नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Nilesh Wagh Patil, H U Gugle Agro Biotech company, Jamkhed. केळीच्या बागेची थंडीतील घ्यावयाची काळजी, थंडीमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना. केळी हे उष्ण हवामानातील पीक असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील थंडीचा काळ विशेषतः डिसेंबर ते जानेवारी या पिकांसाठी अत्यंत संवेदनशील असतो. तापमान दहा अंशच्या खाली गेल्यास बागेचे मोठे नुकसान होते. थंडीचे मुख्य जे धोके आहेत ते पाने खराब होणे, पानांच्या कडा जळाल्यासारख्या दिसतात, वाढ खुंटणे, थंडीमुळे झाडांची वाढ पूर्णपणे थांबते, तसेच घड येण्यास विलंब होतो, घड बाहेर पडण्याची प्रक्रिया लांबते आणि फळांची गुणवत्ता बिघडते. रोपांचा प्रादुर्भाव, कमकुवत झाडांवर सिगाटोका आणि पनामा रोगांचा धोका वाढतो. या व्हिडिओमध्ये आपण थंडीच्या दिवसात केळीच्या बागेची योग्य काळजी कशी घ्यावी याचे तीन महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. पाणी आणि माती व्यवस्थापन हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये पाण्याचे योग्य नियोजन. पाण्याचे योग्य नियोजन करत असताना थंडीच्या दिवसात झाडांना पाण्याची गरज कमी असते, यामुळे पाण्याचे प्रमाण तीस ते चाळीस टक्केने कमी करा. संध्याकाळचे पाणी देणे टाळा. शक्य असल्यास नेहमी सकाळच्या वेळेस आठ ते दहा या वेळेमध्ये पाणी दिले तर योग्य राहील. संध्याकाळी किंवा रात्री पाणी दिल्यास बागेत जास्त थंडी निर्माण होते आणि दव पडण्याचा धोका वाढतो. पाणथळ स्थिती टाळा. बागेत चिखल होणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे मूळकूजचा धोका बऱ्यापैकी वाढतो. दुसरी गोष्ट जी आहे ती आच्छादन आणि मातीची काळजी. मल्चिंगचा वापर सुक्या पालापाचोळ्यामध्ये किंवा प्लास्टिक मल्चिंगचे आच्छादन वापरल्यामुळे त्याचा चांगला फायदा होतो. मल्चिंगमुळे जमिनीचे तापमान टिकून राहते, तसेच मुळे सुरक्षित राहतात आणि तणांची वाढ थांबते. तसेच थंडीत झाडाला माती लावणे टाळावे, कारण यामुळे झाडांच्या मुळांना धक्का बसून थंडीचा ताण वाढू शकतो. तिसरी गोष्ट, खत आणि व्यवस्थापन. त्याच्यामध्ये स्फुरद आणि पालाशचा वापर आपण चांगल्या प्रकारे केला तर उत्पादनाला फायदा होतो. थंडीमुळे अन्नद्रव्य शोषून घेणे कमी करते, त्यामुळे मुळांना कार्यरत ठेवणे गरजेचे आहे. या काळात पोटॅश युक्त खतांचा वापर वाढवावा. पोटॅश झाडामध्ये थंडी सहन करण्याची शक्ती वाढवते आणि फळांची गुणवत्ता सुधारते. पांढऱ्या मुळीचा विकास, मुळांची वाढ आणि कार्यक्षमता कायम ठेवण्यासाठी पांढरी मुळी सक्रिय ठेवा. आवश्यकतेनुसार पाण्यात विरघळणाऱ्या स्फुरद खतांचे ड्रेंचिंग करा. सूक्ष्म अन्नद्रव्य आणि हॉर्मोन्स. थंडीमुळे झाड ताणात असते. हा ताण कमी करण्यासाठी आणि वाढ पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी अमिनो ऍसिड, समुद्री शेवाळ आधारित प्रोमोटर किंवा द्रावणीय सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी हे केलं तरी चालू शकतं. बोरॉन आणि झिंक यासारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी केल्यास फुलधारणा आणि फळधारणा चांगली होते. आता चौथा, थंडीच्या तीव्रतेमुळे थेट उपाय. थंडी पासून तात्काळ संरक्षण. बागेत धूर करणे. ज्या दिवशी थंडी अतितीव्र असेल किंवा दव पडण्याची शक्यता असेल त्या रात्री बागेच्या चारही बाजूंनी शेणाच्या गोवऱ्या किंवा कचरा जाळून धूर करावा. हा धूर जमिनीलगतच्या थंडीचा हवेचा थर दूर करतो, ज्यामुळे तापमान वाढते. थंडीच्या काळात पाण्यामध्ये विरघळणाऱ्या गंधकाची फवारणी करावी. फायदा: गंधक एक बुरशीनाशक म्हणून काम करते आणि झाडाला थंडी सहन करण्याची ऊर्जा पुरवते, त्यामुळे पानाच्या कडा जळण्याचे प्रमाण कमी होते. सिगाटोका आणि किडींची काळजी. थंडीमुळे झाड कमकुवत झाल्याने सिगाटोका रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. बागेचे नियमित निरीक्षण करा. आवश्यक असल्यास प्रोमिकोझॉन किंवा टेस्बुकॉर्मोनोझोन आधारित बुरशीनाशकाची हलकी फवारणी करावी. तरी शेतकरी मित्रांनो, थंडीच्या काळात केळीचे संरक्षण करणे हे एक आव्हान असले तरी योग्य पाणी नियोजन, पोटॅशचा वापर, धूर किंवा गंधकाची फवारणी हे उपाय अत्यंत महत्वाचे आहेत. या उपायांचा वापर करून तुमच्या बागेत शंभर टक्के संरक्षण करू शकता आणि येणाऱ्या काळात भरघोस उत्पादन मिळवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटल्यास लाईक करा आणि तुमच्या केळी उत्पादक मित्रांना शेअर करा. शेतीविषयक अचूक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.